मन्मथ स्वामी यात्रेनिमित्त येणाऱ्या लाखो भाविकांसाठी आपण गेल्या अनेक वर्षापासून निःशुल्क चहा पाणी व्यवस्था करत आहात, कोणत्या अनुषंगाने करत आहात?
त्या अनुषंगाने म्हणून नाही, पण माझे वडील कैलासवासी श्रीमंत आप्पा लोखंडे यांच्या पुण्यस्मरणार्थ पुण्यस्मरणार्थ मी या पालखीची सेवा गेल्या नऊ वर्षापासून करतोय आणि माझ्या पूर्ण मित्रपरिवार या सेवेसाठी मला सगळ्यांचं सहकार्य असतं आणि गेल्या नऊ वर्षापासून मी ही सेवा करतोय. आणि मी आपल्या सर्वांच्या साक्षीने हे सांगेल की जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी या माऊलींची आणि या पालखीमध्ये जाणारे जे सर्व भाविक भक्त आहेत त्या सर्वांची सेवा मी माझ्या म्हणजे माझ्या श्वास शेवटच्या श्वासापर्यंत मी या पालखीची आणि या भक्तांची सेवा करत राहील.
आपल्यासोबत विकी आप्पा लोखंडे यांची आई आहेत, तर त्यांच्याकडून मावशी, हे चहा पाणी नाश्ता करण्याची तुम्ही सोय ही कशी संकल्पना तुम्हाला सुचलेली आहे करता येते?
त्यांच्या वडिलामुळं, त्यांची भावना, आशीर्वाद द्यायला सगळ्यांना भक्ती भावाने.
सोबतच विकी आप्पा लोखंडे यांचे काही मित्र परिवार आहेत, तर त्यांच्याकडून पण आपण जाणून घेऊ की हे काय व्यवस्था आहे आणि कशी केली जाते.
आप्पा लोखंडे एक सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतात आणि त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ ते दरवर्षी या ठिकाणी सगळं मित्रपरिवारासहित एक चांगला उपक्रम आहे किंवा ते अन्नदान करतात. ते येणाऱ्या भाविक भक्ताचे मनोभावाने ते इथं एकदम अखंड सेवा करतात.
भक्तांचं केज नगरीत सहर्ष स्वागत. सेवा आहे माऊली. सर्व भक्तांना विनंती आहे की सर्वांनी या सेवेचा लाभ घ्यायचा आहे. सेवा आहे माऊली. सर्व भक्तांना विनंती आहे त्यांनी या सेवेचा लाभ घ्यायचा आहे, त्यानंतरच पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. ही सेवा आहे माऊली, सेवा घ्या माऊली. ही माऊली सेवा आहे. सर्व भक्तांना विनंती आहे त्यांनी या सेवेचा लाभ घ्यायचा आहे.
चला माऊली,
ही सेवा आहे माऊली, घ्या माऊली. ही सेवा आहे माऊली. सर्व भक्तांना विनंती आहे की सर्वांनी या सेवेचा लाभ घ्यायचा आहे.
धरा माऊली, धरा. दोन तीन द्या पाय. धरा माऊली, धरा.
ही सेवा आहे माऊली. सर्वांना विनंती आहे या सर्व भक्तांनी या सेवेचा लाभ घ्यायचा आहे.
नाश्ता घ्या या. हे घ्या, चला बाबा, हे घ्या.
ही सेवा आहे माऊली. सगळ्या भक्तांना विनंती आहे की सर्व भक्तांनी या सेवेचा लाभ घ्यायचा आहे. ही सेवा आहे माऊली. सर्व भक्तांना विनंती आहे, सर्व भक्तांना विनंती आहे त्यांनी या सेवेचा लाभ घ्यायचा आहे. ही सेवा आहे माऊली, ही सेवा आपल्यासाठीच आहे. सर्व भक्तांना विनंती आहे त्यांनी या सेवेचा लाभ घ्यायचा आहे. ही सेवा आहे माऊली. धन्यवाद धन्यवाद. ही सेवा आहे माऊली. सर्व भक्तांना विनंती आहे त्यांनी या सेवेचा लाभ घ्यायचा आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था पुढे केलेली आहे. ही सेवा आहे माऊली. सर्व भक्तांना विनंती आहे त्यांनी या सेवेचा लाभ घ्यायचा आहे. ही सेवा आहे माऊली. सर्व भक्तांना विनंती आहे त्यांनी या सेवेचा लाभ घ्यायचा आहे. ही सेवा आहे माऊली. दिंडी क्रमांक किती आहे तुमचा? दिंडी क्रमांक बावीस ला विनंती आहे त्यांनी आपली गाडी साईडला लावून घ्यायची. दिंडी क्रमांक बावीस, दिंडी क्रमांक बावीस ना तिकडे कुठे चालली गाडी? दिंडी दिंडी क्रमांक बावीस, दिंडी क्रमांक बावीस. सगळ्यांना विनंती आहे की त्यांनी या सेवेचा लाभ घ्यायचा आहे. दिंडी क्रमांक बावीस, दिंडी क्रमांक बावीस, दिंडी क्रमांक बावीस. माऊली सेवा आहे. सगळ्या सर्वांनी या सेवेचा लाभ घ्यायचा आहे माऊली. माऊली सेवा आहे. सगळ्यांना विनंती आहे दिंडीचा सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे. सर्वांना विनंती आहे, गाडी पुढे थांबणार आहे, गाडी पुढे जाणार नाही, गाडी पुढे जाणार नाही. सर्वांना विनंती आहे सेवेचा लाभ घ्यायचा आहे माऊली. सर्वांना विनंती आहे माऊली, या सेवेचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. ही सेवा आहे माऊली. केज नगरीत सर्व भाई भक्तांचं सहर्ष स्वागत.
मी मी मी
केज नगरीत सर्व भाई भक्तांचं सहर्ष स्वागत आहे. सर्व भाई भक्तांना विनंती आहे, सर्व भाई भक्तांनी या सेवेचा लाभ घ्यायचा आहे. सर्व.
हे दिंडी अहमदपूरकर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली ही दिंडी जवळजवळ सत्तर वर्षापासून चालू आहे आणि आम्ही गाडी कमीत कमी पस्तीस वर्ष झाली येतो.
सेवा आहे माऊली, ही सेवा आहे माऊली. सर्व भावी भक्तांनी ही सेवा सेवेचा लाभ घ्यायचा आहे.
आमच्या तानगावचे रहिवासी आहे आमच्या संस्थेचे अध्यक्ष शंकर हरपुडे.
सर्व वाहन धारकांना सूचना आहे, आपले आपले वाहन सावकाश चालवायचे.
या दिंडीमध्ये किती लोक साधारण तुम्हाला
ही सेवा आहे माऊली, या सेवेचा सर्व भावी भक्तांनी लाभ घ्यायचा आहे.
अजून तानगावहून का सगळे? हा, आता जवळ तीस एक हजार लोक असतील.
गाडी साईडला घ्या. माऊली, ही सेवा आहे, या सेवेचा सर्व भावी भक्तांनी लाभ घ्यायचा
तर ह्या लोकांची जेवणाची कशी व्यवस्था तुम्हाला करते आहे?
सगळे गावोगावी चहा पाणी जेवण कुठलं अन्न केंद्रामधून आहे.
आहे.